Uttar Pradesh च्या बहराईचच्या जंगलामध्ये सापडलेली मोगली गर्ल प्रकरण आहे त्याला आता नवीन ट्विस्ट मिळालेला आहे, कारण जौनपूरच्या हामिद अली नावाच्या इसमानं मोगली गर्ल ही आपली मुलगी असल्याचा दावा केलाय. दोन दिवसांपूर्वी ही मुलगी आढळल्यानंतर पोलिसांनी तिच्या पालकांचा शोध सुरू केला होता. प्रशांत कदम आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, या पालकांची ओळख पटू शकलेली आहे का? हेच तिचे पालक आहेत हे कळलंय का?
रेश्मा, जे पालक या मुलीचा म्हणजे आपण पालक असल्याचा दावा करतायत ते आता लखनौला रवाना झालेले आहेत आणि तिथं काही टेस्ट किंवा चौकशी झाल्यानंतर ही गोष्ट स्पष्ट होऊ शकेल.
हम्म
पण मुळामध्ये हे जे नाव आहे मोगली गर्ल, तर हे खरं तर मीडियानं दिलेलं होतं, काही लोकांनी तिला वनदुर्गा असंही म्हटलेलं होतं.
हम्म
आणि आता पालकांची जी बाजू समोर येते त्याच्यानुसार अठ्ठावीस मार्च दोन हजार सोळा पासून ही मुलगी बेपत्ता झालेली होती.
हो.
त्याच्या संदर्भातल्या काही तक्रारी किंवा जाहिराती देखील त्यांनी पोलिसांमध्ये दिलेल्या होत्या, मात्र तिचा काही तपास लागत नव्हता.
हम्म हम्म
जेव्हा मीडियाच्या माध्यमातून ही बाब समोर आली त्याच्यानंतर त्यांना परत आपली मुलगी अशा अशा पद्धतीने अस्तित्वात असल्याचं लक्षात आलं. बहराईचच्या जंगलामध्ये जेव्हा ती सापडली त्याची एक प्रकारे वेगळ्या अर्थानं बातमी झाली आणि त्याच्यानंतर या पालकांना कुठेतरी आशेचा किरण दिसू लागला आणि त्यानंतर या मुलीवरती दावा त्यांनी सांगितलेला आहे.
हम्म हम्म हम्म
शिवाय जे जिल्हा प्रशासन आहे आणि जे हॉस्पिटलचे लोक आहेत त्यांच्याशी देखील ते आता संपर्क साधतायत.
हम्म
काही टेस्ट आणि कदाचित काही चौकशी पूर्ण झाल्यानंतरच हा या सगळ्या प्रकरणातला जो उलगडा आहे तो समोर होईल.
हम्म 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 प्रशांत, जे या मोगली गर्लचे पालक असल्याचा दावा करतायत त्यांनी काही माहिती दिली आहे का? त्यांची मुलगी कशी हरवली होती, ती जंगलात कशी पोहोचली, याबद्दल त्यांनी काही सांगितलेलं आहे? तेव्हा प्रशांत कदम यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. मात्र Uttar Pradesh आत सापडलेली ही मोगली गर्ल ही जौनपूरच्या इसमानं दावा केलेला आहे की ती आपली मुलगी आहे. सध्या याची सत्यता पडताळली जाते आणि हे जे पालक आहेत ते सध्या या मुली मुलीवरती जिथे उपचार सुरू आहेत तिथे जाणार आहेत आणि त्यानंतर या सगळ्या प्रकरणाची सविस्तर तपासणी केली जाईल.